नमस्कार सगळ्यांना, कसे सगळे? मस्त मजेत आहे का? तर आज गुरुवार, आज आहे दुसरा गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला. तर म्हटलं चला सकाळ सकाळ व्हिडिओ काढावा. आणि व्हिडिओ काढायचं कारण असं आहे की रात्री बहिणीनं व्हिडिओ टाकला. आता मी त्यांना सांगितलं होतं की बाबांनो, मला काय तुमच्या संसारात किंवा तुमच्या भांडणात ढवळाढवळ करायची नाही, माझं तुमच्या व्हिडिओमध्ये नाव आलं नाही पाहिजे आणि मी पण माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं नाव घेणार नाही. मी तिथं स्टॉप केलं होतं, बरोबर आहे का? त्याच्यानंतर मी एकही व्हिडिओ तसा टाकलेला नाही. माझं माझ्या नवऱ्याबरोबरचे व्हिडिओ आहेत, तुम्ही तर बघितलंच असेल. पण हिला काय दम निघाना झाले काय, ही सारखी अकलूजवाली अकलूजवाली अकलूजवाली, अकलूजवालीला काही काम नाही, आमच्या नवरा बायकोत भांडणं लावली. आता भाऊजींना पण माहिती आहे की मी कॉल केला नाही केला, ही भाऊजींना पण माहिती आहे, कारण भाऊजींना कोण खरं कोण खोटं हे माहिती आहे. पण हिला हिला लय जोर आलाय भांडणाचा, एवढा जोर आलाय की बसच चार वेळा सारखंच काय बघ भया बघ बघ भया भया. अगं भया काय करणार आहे, चार वेळा सारखं सांगायला लागले भया बघ भया बघ, कसं बोलते ते, कसं कसं बोलते ते म्हणजे. अगं भाऊजी ना तुम्हाला हाणायला पण कमी करणार नाही ती, पण इज्जतीनं गप बसते ती. काय उगं चार वेळा सारखंच हे करू नको, एका हाताची पण नाही, पण उगं नाटकं किती करायला लागलेस ग. हा तुझी माफी मागायची आणि हे करायची काय गरज चालली माझी तुझी माफी मागायची? मी काय माफी मागत नाही. उगं चार वेळा सारखं सांगितलं होतं ना एकदा की मला व्हिडिओमध्ये घ्यायचं नाही आणि माझा विषय पण तिथं मांडायचा नाही. मी व्हिडिओ करायचे बंद केले होते. मग रिटर्न चार वेळा काय ग सारखंच प्रत्येक वेळेस? हा झालं ना आता, झालं गेलं विसरून गेले ना मग. मारलं मारलं मारलं, अगं तू जरी मारलं ना तरी मी गप्प बसले होते, कारण काहीतरी लिमिट असते त्याला, तुझ्यासारखी नाही. बोललं म्हणून काय फरक पडतोय, बोलायला कोणी पण बोलतं, तोंड आहे म्हणून माणूस बोलतं, पण हात उचलायचं लांबच राहते काय, तेवढी अक्कल आहे आम्हाला. आणि मला जर मारायचं असतं ना तुला 5 मिनिटं सुद्धा लागले नसते काय, तिथे येऊन घुसून हाणलं असतं तुला, घरात घुसून हाणलं असतं. पण तेवढं दिमाग चालते आणि तेवढी अक्कल आहे आम्हाला की मोठ्या बहिणीला कसं मारावं म्हणून. चार वेळा काय गं शहाणपणा दाखवायला लागली सांगायला मला. हां प्रत्येक वेळेस उगं उठलं सुटलं त्या भाऊजीच्या मागं लागते, हां लाडाची मेहुणी खिशात घालून हिंडण कसं. अगं खिशात घालून हिंडू दे नाही तर डोक्यावर चढून हिंडू, तुला काय घेणं दे नाही गं. हां तू का जळायला लागलीस एवढी, तुझा काय संबंध एवढा जळायचा? ती माझ्या मी बघून घेईल ना काय करायचं आणि काय नाही ती. माझ्यामुळं भांडणं लागली, माझ्यामुळं भांडणं, कशीच भांडणं लागली गं? चांगली गलगलीत राहते की, खाऊन पिऊन 4 टाइम खाती, वरण नवऱ्याचा जीव पण खाती. आ कशाची भांडणं लागते ती तुझ्या घरात ग?
भाऊजी म्हणते ना, चपणे हाताचा एक पडला ना चक्कर येऊन पडशील, तसं तुझं आहे काय. दिसायला दिसते अशी, पण तुझ्या अंगात काही सुद्धा ताकद नाही, एवढी लक्षात ठेव. मी जर अशी कवळ्यात धरली ना 10 मिनिटं सुटायची नाही. काय लागली नाटकं करायला इथं मायापाशी. उगं मोठी बहीण आहे, मोठी बहीण आहे, गप्प बसले झालं गेलं विसरून गेले तर 4 वेळा तिथंच येते ग. बेचा पाडा बे के बे फिरून तिथंच, पुढं काय सरकणं झाले आहेस तू. मला आता सगळं झालंय विस्कळ, म्हणजे व्यवस्थित झालंय सगळं, आता नाही टेन्शन घ्यायचं कोणत्या गोष्टीचं. आपलं आपलं रेग्युलरचे व्हिडिओ चालू आहेत, नो टेन्शन. रात्री बघितला हो मी, रात्री व्हिडिओ बघितला तिचा. हलकट म्हणते मला, हलकट. तूच हलकट आहे म्हणून तर 4 वेळा सारखं माझं नाव घेते. कारण मी परत व्हिडिओ घेतला नाही आणि व्हिडिओ काढला पण नाही, काय एवढं लक्षात ठेव. आणि जाते काय भाऊ म्हणतो माझ्या बहिणीला घरी आणून ठेव. ठेव ना, कायमची ठेव, आम्हाला काय करायचंय, आम्हाला काही घेणं देणं नाही. कायमची ठेव, नाही तर आयुष्यभर सांभाळत बस तिला. आणि तिला विचार, जिला घेऊन जाणार आहे ना, आयुष्यभर सांभाळणार आहे, तिला विचार की बाई तू 4 दिवस तरी राहते का म्हणावं तिथं नवऱ्याला सोडून. लागली तोंड उचलून बोलायला. हां राहील म्हणे माय, कायमची राहील. या भाऊजी सोडून तिला बघू हिची नाटकं किती दिवस शानपणा करते, किती दिवस तिच्या अंगात ताटपणा येते. म्हणे जाते न राहते, जा राहा, परत पुढच्या पुढे बघू आम्ही काय करायचंय ते. उगाच सकाळ सकाळ डोकं खाते बिनकामाचं. म्हटलं आता रात्री कसं अंधार आहे, सगळं प्रॉब्लेम प्रॉब्लेम आमच्या घरात पण सगळे प्रॉब्लेम चालू आहे ते. म्हटलं जाऊ द्या नको कशाला. पण म्हटलं ही जरा जास्तच बोलायला लागली प्रत्येक वेळेस, अकलूजवाली अकलूजवाली अकलूजवाली. अगं अकलूजवाली काय तुझ्या घरात येऊन बसली का आता 24 तास? 4 वेळा अकलूजवालीचं नाव घ्यायला लागलीस. हा भाऊजींनी एका चपणे हातात असा लावला का नाही, 10 दिवस कळायचं नाही तुला घर कुठे आहे आणि तू कुठे आहे ते. काय उगं नाटकं करते बिनकामाचं काही नसताना. बड्डे बड्डे बड्डे, जागीरदार आमदाराची लेक असल्यासारखी लागली होती करायला. बड्डे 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 बड्डेनं तर एवढा कुटाणा केला आणि वरनं माझ्या डोक्यावर खपर फोडायला लागलीस काय? आ गप्प बसली गप्प बसली म्हणून नाटकच करायला लागली लय. आणि भिले काय आणि भिले काय. अगं तुला ह्याच्या अगोदर पण सांगितलंय मी कोणाच्या बापाला भेट नाही, पण मजबुरी असते काहीतरी त्याला, म्हणून गप्प बसली होती. पण तुम्ही कुठं गप्प बसू देताय? तुमचा ना असं मेंदू वळवळ वळवळ करायला लागलाय. आणि मला म्हणते तुझ्या डोक्यात कांदा बटाटे भरले ते का? अगं माझ्या डोक्यात कांदा बटाटे नाही ते, म्हणून तर मी शांत होती. ती तुमच्या डोक्यात भरले ते कांदा बटाटे, म्हणून तुमचं ती असं कांद्या आणि बटाट्यासारखा विचित्र प्रकार व्हायला लागलाय. कारण आता कांदे सुद्धा महाग झाले ते, 80-90 किलो कांदे झाले ते, त्यामुळे तुम्ही तसं बावचळीवर करायला लागलाय.
माणसानं काहीतरी थोडं तरी जरा हे करावं की बाबा आपण मोठं आहे, आपण कसंही करावं, कसं राहावं, काय करावं, काय बोलावं. हां, नवऱ्याला धड कामाला जाऊ देत नाही, कामावरून आले की शांत बसू देत नाही, सद दोन घास खाऊ पण देत नाही. उठलं सुटलं सारखी भांडत राहती. तुझ्या किरकिर पाया तर ती नवऱ्या तुझा असा होतं, ती असा असा झालाय. खायला देते का हे करते काय माहिती, का बोलणं खाऊ घालते नवऱ्याला. तर नवऱ्याचाच एवढा मोठा जीव खाते म्हणल्यावर काय आहे? नवऱ्यानं काय खावं? तुझं बोलणंच खावं लागतंय की आयुष्यभर. तुला मार नाही ग, मार नाही. मार असला ना मग तुला कळते कसं असते ते. उगं मजबुरी असते म्हणून माणसं गप्प बसते ती, पण जास्त डोक्यावर चढून बसायला लागलीस. भाऊजी, हिनं जर लिमिट क्रॉस केली ना आयुष्यभर तिला ना अशी हाना ना, चांगले हाना, त्याशिवाय नाही जमत आहे. पुढच्या वर्षी बड्डेचं नाव घेतलं ना पाहिजे तिनं. झालं ह्याच्या अगोदर केलं एवढं मोठं, एकटी एकटी जाऊन बड्डे केलं, लेकराला नेलं नाही, नवऱ्याला नेलं नाही, स्वतः गेली एकटी बड्डे करून आली. हां, आम्ही काय म्हणलो होतो का? पण ह्या वेळेस ध्यानात राहिलं नाही तर किती तमाशा केला, किती महाभारत केला. हां, असतं काय तर माणसाच्या पाठीमागं टेन्शन, कामं. का हिचा बड्डेच घेऊन बसायचं आणि नवऱ्याला बी म्हणते तुमचं माझा बड्डे तुमच्या लक्षात कसा राहिला नाही. नवऱ्यानं तिथं जाऊन काय सगळ्या भिंतीवर लिहून ठेवा का आज माझ्या बायकोचा बड्डे आहे? सेंटरिंगच्या आईला तसंच लागू दे तिकडं, कामं ठेवते तशीच. सगळ्याला सांगत बसा माझ्या बायकोचा बड्डे बरं का, लक्षात ठेवा. नाही तर बॅनरच लावा एक तिथं मळवलीच्या चौकात, पुढच्या वर्षी 21 तारखेला माझ्या बायकोचा बड्डे आहे, म्हणजे सगळ्यांच्या ध्यानात राहील. मग त्या दिवशी सगळेजण केक घेऊन येतील मग तुझा बड्डे सेलिब्रेशन करायला. आकलीचा भाग नसल्याने करायला लागली आहे. हा, ती सासू पण गरीब भेटले ग तुला, सासू पण गरीब भेटले. कारण काय करायचं, सख्या आत्याच आहे ना, आत्याला पण काही बोलता येत नाही, म्हणून म्हणून त्यांचा फायदा उचलायला लागली असतो. एकदा तुला खोलीत घालून दुमती तिमती केली का नाही मग तुला कळल जरा भाऊजीने, कळलं का? आणि चार वेळा मला म्हणती भिले का, भिले का, भिले का. अगं मी भेट नाही ग, भेट नाही. आणि मला कोणाची गरज पण लागत नाही, एकटी खंबीर आहे मी, कोणाच्या बापाला भेट नाही, लक्षात ठेव. आणि भाऊजी तिला ही शेवटची वॉर्निंग देते आणि शेवटची ताकद देते. तिनं जर सारखी मला जर असं केलं, माझं जर नाव घेतलं आणि मला जर काय काय बोलायला लागली ना, मी तुम्हाला सांगते, मी घरात येऊन तिला हाणेन तिथं. काय शेवटचं सांगायला लागले तिला, आत्ता सांगा व्यवस्थित समजून काय असेल ते. आत्ता जर व्हिडिओ बघत असाल ना तर आत्ता तिला समजून सांगा, माझं नाव मध्ये घ्यायचं नाही. मी गप्प बसले, मी हाय टेन्शनमध्ये, तुम्हाला आत्ता सांगायला लागले. परत टेन्शनच्या भरात काय होईल, रागाच्या भरात काय होईल मला माहीत नाही. शेवटचं सांगायला लागले, तिला समजून सांगा, नाहीतर गाठ माझ्याशी, लक्षात ठेव म्हणा.